नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उद्याची ही लोकसभेची निवडणूक सांगोला तालुक्यासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, कारण सांगोला तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्याला संपूर्ण क्षेत्राला पाणी मिळालं पाहिजे. यासाठी टेंभूची योजना असेल, म्हैसाळची योजना असेल, ह्या योजना ए I B पीच्या अंतर्गत घेतलेल्या आहेत आणि या ए I B P मधून नितीनजी गडकरी यांनी टेंभूसाठी बाराशे कोटी रुपये आणि म्हैसाळसाठी दोन हजार कोटी रुपये दिलेले आहेत. आणि या योजनेच्या अंतर्गत आज जे आपण निजामपूर असेल, कडलास असेल, लोणविरे असेल, बुरगेवाडी असेल, या भागामध्ये जो पाईपलाईन आपल्याला दिसत आहेत, या नितीनजी गडकरी यांनी दिलेल्या पैशातून, निधीतून ह्या टेंभूच्या योजनेचे काम मार्गी लागलेलं आहे. टेंभूची योजना ही येत्या सहा महिन्याच्या काळामध्ये संपूर्ण योजनेचं काम संपणार आहे आणि सांगोला तालुक्यातील बऱ्यापैकी एकावन्न हजार एकराचं पाणी हे टेंभू योजनेतून आपल्याला मिळणार आहे. यासाठी आपल्याला भविष्यामध्ये जर ह्या योजना मार्गी लावायच्या असतील तर म्हैसाळच्या योजनेचं पाणी मार्गी लावायचं असेल तर आपल्याला भाजपचंच सरकार आणावं लागेल, कारण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या टेंभू योजनेची निर्मिती झाली, त्यावेळेला युतीचं शासन होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कामं चालू झाली या, या योजनांची आणि सहा महिन्याच्या काळामध्ये युती शासनानं टेंभू आणि म्हैसाळ योजनेची चाळीस टक्के कामं पूर्ण केली. परंतु आपल्या सुदैवानं पुन्हा युतीचं शासन गेलं आणि जर पुन्हा युतीचं शासन त्याच वेळी आलं असतं तर दोन हजार साली आपल्याला संपूर्ण सांगोला तालुक्याला दोन हजार साली पाणी आलं असतं. परंतु आपलं दुर्भाग्य, पुन्हा आघाडीचं सरकार आलं आणि आघाडीच्या सरकारनं तब्बल पंधरा वर्ष आपल्याला पाणी मिळालं नाही. त्यामुळं आता ही कामं मार्गी लागलेली आहेत, पाणी आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि जेवढं पाणी आपल्याला मंजूर आहे तेवढं पाणी आपल्याला जर मंजूर करून घ्यायचं असेल तर कालवा सल्लागार समितीमध्ये आपला माणूस गेला पाहिजे. यासाठी रणजित सिंह नाईक निंबाळकर आपले हक्काचा माणूस त्या ठिकाणी जाणार आहे आणि कालवा सल्लागार समितीत त्याची नियुक्ती झाल्यानंतर आपलं पाणी मंजूर होणार आहे. कृष्णा-भीमा स्थिरीकरण जी मान नदी असेल, कोरडा नदी असेल, बुध्याल तलाव असेल, या लाभ लाभ क्षेत्राच्या बाहेरच्या नद्या आहेत आणि या जर नद्यांना आपल्याला पाणी आणायचं असेल तर त्याला पाणी धरणात आरक्षित करावं लागेल आणि धरणात पाणी आरक्षित करायचं असेल तर त्याला धरणामध्ये कुठून तर पाणी आणावं लागेल आणि त्याच्यासाठी एकमेव पर्याय सांगोला तालुक्यासाठी वरदान ठरणारी योजना आहे ती कृष्णा-भीमा स्थिरीकरण योजना. हीच फक्त मान नदी कोरडा नदीला कायम स्वरूपाचं पाणी देऊ शकतोय. टेंभू योजनेसाठी तेरा टीएमसी पाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणातून मिळणार आहे. म्हैसाळ योजनेसाठी दहा टीएमसी पाणी मिळणार आहे आणि एनआरबीसी साठी सोळा टीएमसी पाणी मिळणार आहे. आणि हे जेव्हा पाणी आपल्याला मिळेल त्यावेळेला संपूर्ण सांगोला तालुक्याचा पाणी प्रश्न हा मिटलेला असेल.